नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रवीण. आजच्या व्हिडिओमध्ये पाय का दुखतात त्याची कारणे व उपाय सांगणार आहे. पाय हे आपल्या हृदयापासून खूप लांब असतात, यामुळे कधी कधी रक्त व्यवस्थितपणे पसरत नाही किंवा ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नाही. म्हणजेच नखापर्यंत जर रक्त व्यवस्थितपणे सर्क्युलेशन होत नसेल रक्ताचं, तर यामुळे आपले पाय दुखू शकतात. याला पेरिफेरल आर्टरी डिसीज म्हणतात. हे एक प्रमुख कारण मानलं जातं. म्हणजे जे कोणी जास्त काम करत नाही तरी पण पाय दुखत असतील तर त्यांचं हे प्रमुख कारण मानलं जातं. त्यानंतर 2 नंबरचं कारण आहे खूप जास्त शारीरिक काम करणं. तुम्ही खूप जास्त शारीरिक काम केलं, जसं की खूप जास्त चाललात, रनिंग वगैरे केली किंवा कोणतंही काम केलं किंवा वजन खूप जास्त उचललं तर यामुळे सुद्धा आपले पाय दुखू शकतात. यामुळे आपल्या स्नायूवर एक्स्ट्रा ताण पडत असतो किंवा लोड येत असतो आणि याच कारणामुळे आपल्या स्नायूमध्ये म्हणजेच पायाच्या मसल्समध्ये मायक्रो टियर, छोटे छोटे टियर्स पडत असतात आणि यामुळेच वेदना व्हायला सुरुवात होत असते आणि यामुळे पायामध्ये लॅक्टिक ॲसिड तयार होतं आणि या लॅक्टिक ॲसिडमुळेच पायामध्ये ताण तयार होतो, वेदना निर्माण होतात आणि पाय आखडल्यासारखं वाटत असतं. 3 नंबरचं कारण आहे शरीरामध्ये कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डी ची कमतरता असणं. जर कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डी कमी असेल तर यामुळे पण पाय दुखू शकतात. 4 नंबरचं कारण आहे व्यवस्थितपणे चप्पल किंवा शूज व्यवस्थितपणे घालत नसाल किंवा व्यवस्थित साईजचे घालत नसाल. जर आपल्या पायाला कम्फर्टेबल असे शूज किंवा चप्पल जर तुम्ही घालत नसाल तर यामुळे सुद्धा पाय दुखू शकतात. म्हणून नेहमीच आपल्याला कम्फर्टेबल असणारेच शूज किंवा चप्पल वापरायला पाहिजे. 5 नंबरचं कारण आहे खूप जास्त वजन वाढलेलं असेल तर. जर आपलं वजन खूपच जास्त वाढलेलं असेल तर आपल्या पूर्ण बॉडीचा लोड पायावर पडत असतो, या कारणामुळे सुद्धा पाय दुखू शकतात. तर हे काही प्रमुख कारण आहेत ज्यामुळे पाय दुखू शकतात. तर आता सोपे उपाय बघूया. सगळ्यात पहिला उपाय आहे, यासाठी आपल्याला एक बकेट लागणार आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी एवढं घ्यायचं आहे की आपल्या पायाच्या घोट्यापर्यंत येईल, म्हणजेच बकेटमध्ये पाय सोडून आपल्याला बसायचं आहे. तर हे पाणी कोमट करून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा ते 1 कप मीठ टाकायचं आहे, व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाय बुडवून ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे पाण्यामध्ये पाय ठेवून जर तुम्ही 15 ते 20 मिनिटं जरी बसला तरी तुम्हाला इन्स्टंटली तुमचे पायाचं दुखणं कमी झाल्याचं दिसून येईल. हा खूप चांगला उपाय आहे, नक्की ट्राय करा. 2 नंबरचा उपाय आहे मसाज करणे. नारळाचं तेल किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे आणि पायाची गुडघ्यापर्यंत हळुवारपणे मसाज करत राहायचं आहे. 10 ते 15 मिनिटं जर मसाज केली तरी सुद्धा पायाचं दुखणं लगेच कमी होऊ शकतं. तर हे 2 उपाय नक्कीच ट्राय करा, तुम्हाला इन्स्टंटली फरक दिसून येईल. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.